शांत बसलेला शिव जेव्हा डोळे उघडतो तेव्हा काळही मागे हटतो आणि प्रकट होतो त्याचा राग, त्याचा योद्धा वीरभद्र. पुराणांनुसार Shivpuran आणि skandapuran आत ही घटना सांगितली आहे. सती भगवान शिवाची अर्धांगिनी, तिचं माहेर होतं दक्ष प्रजापतीचं घर. एक दिवशी दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केले, पण त्या यज्ञात भगवान शिवाला आमंत्रण दिले नाही, कारण त्याला शिवाचा अवघड जटाधारी स्वभाव नकोसा वाटायचा. सती शिवाची पूजा करत आपल्या पित्याच्या यज्ञात पोहोचली, पण तिथं तिला केवळ उपेक्षा, टोमणे आणि अपमान मिळाला. एक क्षण असा आला जेव्हा ती न राहून अग्नीमध्ये विलीन झाली, स्वतःच्या शरीराचा त्याग केला. जेव्हा शिवाने हे ऐकलं, त्याच्या डोळ्यातून अश्रू नव्हे तर अग्नी निघाली. त्याच्या केसांच्या जटा त्यांनी एका पर्वताच्या शिखरावर आपटल्या आणि त्या जटांतून प्रकट झाला एक भयंकर अवतार, वीरभद्र. तो युद्धासाठी तयार होता. त्याच्या प्रत्येक श्वासातून जळजळीत राग निघत होता. वीरभद्र यज्ञभूमीत पोहोचला आणि तिथं त्याने विध्वंस केला. सर्व ऋषी, देव, यज्ञ आणि शेवटी दक्ष, त्याचं शिर धडापासून त्याने वेगळं केलं. अखेर शिव स्वतः आले. त्याने दक्षाला पुन्हा जीवन दिलं, पण डोकं होतं एका पशुचं. आणि त्या क्षणी दाखवलं की शिव फक्त रागच नाही तर समतोलाचे स्रोत आहेत. शिव शांती आहे, पण जेव्हा धर्माचा, भक्तांचा किंवा स्त्रीचा अपमान होतो तेव्हा तो वीरभद्राच्या रूपात जागतो. आणि हेच आहे शिवतत्व.